हाय हॅलो नमस्कार, मी शीतल. चला तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता मस्त पीठ मळून ठेवलं आहे. आता फ्लावरची भाजी बनवणार आहे मी, कारण पोरांच्या डब्याची तयारी करावं लागते ना लवकर, त्यामुळे आता अगोदर स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि नंतर सगळे कामं करायचे आहेत. हे बघा आता तेल गरम झाले, आता मस्त त्यामध्ये मोहरी टाकून घेते. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण आता चला माझी पण बघा कशी आहे. तर मोहरी टाकून घेते, थोडेसे जिरे पण घातले. तर मुलं काहीतरी बोलत आहेत, त्यांना बोलत बोलत माझा स्वयंपाक चालला आहे बघा. आता टमाटर आणि कोथिंबीर मी अगोदर थोडीसं टमाटर काढून घेते आणि मी ना आलं लसणची पेस्ट नंतर घालते, कारण ती एकदम तळती ना टमाटर, तर थोडी चांगली राहते म्हणून मी उशिरा घालते थोडंसं. आता छान असं नरम होऊ द्यायचं, मॅश होऊ द्यायचं टमाटर आणि मग नंतर त्यामध्ये थोडंसं क खोबरं टाकायचं आणि खोबरं हे टाकून मस्त त्याची गिरवी तयार करून घ्यायची.
मी आता उद्याच्या रविवारी तीस रुपये दोन तीन बल्ब आणणार.
मामा चार्जिंगचाच बल्ब आणा.
आता इन्व्हर्टर घ्यायचं ना.
हे बघा छान आता भाजी एकीकडं वाफायला ठेवली मी आणि एकीकडं पोळ्या बनवते. म्हणजे भाजी पण होती आणि पोळ्या पण होत्यात, म्हणजे पोरांचं डब्याचं काम झालं म्हणजे मग बाकीचे कामं <laughs> सुरू आपले. आता छान अशा पोळ्या पण. हे बघा तांदूळ कुंजराची भाजी आहे, मी चांगली निवडून कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेली. आता मी काय माझी पद्धत थोडी वेगळी आहे भाजी बनवण्याची. आता मस्त मी पोळ्या झाल्या तर तव्यावर छान अशी भाजून घेते, अशी चांगली भाजू द्यायची आणि मग नंतर ना ती नरम पण होते आणि थोडी भाजल्या पण जाते. आणि त्यानंतर मग धुवून घ्यायची आणि मग त्याची भाजी बनवायची छान अशी. कोणाची वाफून असते, पा म्हणजे गरम पाण्यामध्ये वाफ काढून असते, पण मी काय करते, मी भाजूनच घेते भाजी. टाकलं दिसायले का मी दिसायले का?
हम्म.
पण थोडी बारीक मिरची.
हे बघा आता मिक्सरमधून मिरची आणि आबडधोबड शेंगदाणे बारीक करून घेतलेत आणि मस्त ते आता ते भाजी आपण तर भाजून घेतलेली आहे आणि ती पण धुवूनच यामध्ये टाकायची. तोपर्यंत आपण हे मस्त शेंगदाण्याचं कूट आणि मिरची चांगली तळून घेऊता, थोडा लाल कलर येऊपर्यंत. आणि त्यामध्ये नंतर मग आपण भाजी टाकूया. भाजी तोपर्यंत पाण्यामध्ये टाकल्या, कारण खूप गरम आहे ना, तव्यावरचीच भाजी टाकली आहे पाण्यामध्ये. चांगले भाजू देते मी. मस्त आता मीठ टाकून घेतले. स्वयंपाक झाला, आता एवढी भांडे घासून घ्यायची. मस्त आता याच्या शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि बटाटा मॅश करून घेतलाय. तर छान याचे छोटे छोटे वडे करून घ्यायचे. हे बघा असे छान असे गोल मस्त वडे करून घ्यायचे छोटे छोटे आणि लो फ्लेमवर तळून घ्यायचे छान, आतून तळल्या जातात मस्त मस्त असे मस्त छान असे मस्त उपवासाला साबुदाणा वडे बनवले. या तुम्ही पण खायला. बघा किती मस्त झाले छान असे, कलर पण छान असा आलाय. मस्त असे वडे बनवले. या तुम्ही पण वडे खाय, तुम्हाला दाखवते. टपी बस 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 बाळा बस बस बस. तारों का सदका देना है एक हजार.
बाळ ए बाळ.